येथील सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखेत एकशे चौदावा वर्धापन दिवस साजरा. सिंदखेड तालुका प्रतिनिधी प्रभाकर आडगाळे. सिंदखेडा तालुक्यातील मालपूर इथं सेंट्रल बँकेचे सर संस्थापक सोराबजी पोचखानावाला यांचा एकशे चौदावा वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. लालन शास्त्री यांनी फुलहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्याप्रसंगी सेंट्रल बँकेचे व्यवस्थापक राकेश खांडेवाल यांनी पूजन केले. यावेळी माजी मंडल अधिकारी एम एम शास्त्री, अर्जुन सोनवणे, पत्रकार प्रभाकर अडगाळे, अजिंक्य ताम्हणकर, प्रवीण आऊदा, हेमलता गिरासे, मनोज मीना, वकील पाकळे, रुपेश वाणी, देवेंद्र सोनार, रवींद्र राजपूत आदी उपस्थित होते.
ज्यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आणि प्रमुख व्यवस्थापना व्यवस्थापनाखाली या बँकेची वाटचाल चालू आहे, ते आदरणीय राकेशजी खांडवे साहेब आणि मगापासून आपण ज्यांची वाणी ऐकत होतो आणि आयुष्यात कसं राहावं, कसं जगावं, कोणाकडनं प्रेरणा घ्यावी असे आपल्या गावाचे आदर्श मंडलाधिकारी ज्यांना अनेक पुरस्कार प्राप्त आहेत ते आप्पासाहेब, सर्वच तोलामोलाचे मान्यवर. आज जसं आपण आपल्या अपत्यांचा, मुलांचा, स्वतः आपला वाढदिवस साजरा करतो, तसंच आज या बँकेचा वाढदिवस. आता सेंट्रल बँकेची स्थापना होऊन शताब्दी वर्ष पूर्ण झालं, पण तरीसुद्धा या बँकेने आज अनेकांना आधार दिलेला आहे. बँकेशिवाय आज कुठलंच काम आपलं पूर्ण होऊ शकत नाही. लहान बाळापासून तर वृद्धांपर्यंत, लाडक्या बहिणींपासून तर ज्येष्ठांपर्यंत, निराधारांपासून तर सर्व संमतीने व्यापाऱ्यांपर्यंत सर्वांचा जर व्यवहार चालत असेल आणि सर्वांना जर आधार मिळत असेल तर तो बँकेकडनं मिळत आहे. आणि अशा बँकेची स्थापना ज्यांनी केली त्यांचं प्रतिमा पूजन करून, त्यांचं मान करून, त्यांचं आदर करणं हे सुद्धा आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. आणि त्या कर्तव्याला आदरणीय राकेश खांडवे साहेबांनी परिपूर्ण न्याय दिलेला आहे. आपणही सर्व ऋणी आहेत. काम करत असताना अनेक अडचणी येतात, पण अडक अडचणीचं भांडवल न करता त्यातून काय मार्ग काढता येईल आणि तो मार्ग काढत असताना शेवटच्या घटकाला कमीत कमी वेळेत आणि जास्तीत जास्त सहकार्य कसं करता येईल हे त्यांच्या प्रेरणेने या बँकेत आज काम सुरू आहे. सर्व ग्राहक लाभार्थी खास करून या गावातले किंवा या गावापेक्षा या बारा गावांचा इथं व्यवहार चालू आहे, पण आज तागायत अनेक वेळेस आम्ही इथं आलो, पण साहेब आम्ही तुमचे खास करून अभिनंदनही करू की तुम्ही कृतज्ञता पाळतात किंवा ज्यांनी हे काय उभं केलेलं आहे ते कोण आहेत आणि ते कोणत्या दिवशी उभं केलेलं आहे आणि कशासाठी उभं केलेलं आहे, किमान आम्हाला तुमच्याकडनं तरी आज माहिती मिळाली आणि ही माहितीही मिळणं खूप आपल्याला गरजेचं असतं. त्यांच्याबद्दल सांगायचं गेलं तर तुम्ही सर्व सांगणार की जणू लेट उन्हा ते उन्हा याले वकिली करायला जात काम आणि बँकेचे अधिकारी आणि बँकेतला ग्राहक या दोघांचा समन्वय घालण्याचा प्रयत्न आदरणीय राकेश खांडवे साहेब करतायत. आम्ही बघतोय, या सर्व साक्षीदार आहेत. त्यांच्या सोबतीला सोबती लावून सर्व सोनवणे साहेब असतील, मॅडम असतील, आदरणीय साहेब साहेब असतील, मनोज कुमार साहेब असतील, सर्वच आज आपण काम करतायत. आणि अशाही वेळेस खास त्यांचं म्हणजे कौतुक करावं असं मला वाटतं की ज्या ज्या वेळेस हा देश हा देश ही संस्कृती, महाराष्ट्राची संस्कृती ही महिलांच्या पूजनीय संस्कृती आहे आणि ज्या ज्या वेळेस असं पूजनाचं काम येत असेल त्या त्या वेळेस साहेब महिलांना पुढे करून त्यांना मान देऊन हे अगत्य करण्याचंही त्यांचं खूप मोठं मन असतं. आज आदरणीय लालनताई या सर्व युवकांना आणि युवतींना प्रेरणा देणार आहेत, त्यांचंही एक मोठं काम आहे आणि त्यांच्या हस्ते आज प्रतिमा पूजन करून या बँकेचा वर्धापन दिवस नव्हे तर वाढदिवस आपण साजरा केला आणि तुम्ही सर्वजण इथं उपस्थित राहिलात म्हणून बँकेच्या वतीने, सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने मी तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि यापुढे कामकाज सुरू होईल अशी विनंती.